तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
दौंड तालुक्यातील रावणगाव येथे सिंहगड प्रतिष्ठान रावणगाव यांच्या वतीने मंगळवार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक रमेश आटोळे यांचे चिरंजीव रुद्रप्रिय दादा यांच्या तिसऱ्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत आरोग्य शिबिराचा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटप, रक्तातील साखर, ई सी जी, वजन, उंची, त्याचबरोबर अस्थितज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, त्याचबरोबर कान नाक घसा तज्ज्ञ, दंततज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ यांच्या वतीने उपचार करण्यात आले. तसेच गोळ्या औषधांचे मोफत वाटप करण्यात आले. डॉक्टर बिडवे वेलनेस सेंटरच्या वतीने मोफत बी एम आय मोफत तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरासाठी विश्वराज हॉस्पिटल पुणे, रघुनंदन क्लिनिक मांजरी, प्राथमिक आरोग्य केंद्र रावणगाव यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ॲडव्होकेट अमर गाढवे, प्राध्यापक रमेश आटोळे, श्री आप्पासाहेब भोपाळ, श्री प्रशांत गाढवे, श्री विजय दिवटे, श्री बाळासाहेब सांगळे, श्री नारायण फाजके यांचे सहकार्य, श्री किरण शेठ बिडवे यांच्या सहकार्य लाभले. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.